आणलंय आणि आम्ही आता चवळीची शेंगा तोडू लागलो.
हा हा.
आमच्या बाईची पांगाडी जरा, तर मग आम्ही तोडू लागायला आम्ही आलो एका दिवसासाठी.
दोन चार दिवस राहा ना मग इथं.
दोन चार दिवस अं, ते मालकाची ड्युटी आहे ना, त्याच्यामुळं राहता येत नाही, मग जेवणाची फजिती होती.
असं असं.
हम्म. मग आता एक दिवस रविवारी आणले, तर मग आता हिरव्या शेंगा आम्हाला भाजीला घेतो आणि जेव्हा आलेले ते बाईची वटीत टाकतो तोडून.
हं.
आणि हे माझे नातू पण चालले, सगळे चालू आम्ही आता. दिशू.
आता तुम्हाला कसं वाटतं बाई, पुतणी आली तुमची मदत करायला तर?
बरं वाटलं.
चांगलं वाटतं का?
हा.
हं? तर दोन चार दिवस ठेवून पहा ना.
ठेवून राहू ना आम्ही, तुम्ही सोडा बुवा, तू तू म्हणा बुवा घ्या.
आता
आता बाई तुम्ही मला दोन चार दिवस सोडा, मग माझी पोरगी काय करत नाही काम.
चांगले आले पण तुमची चवळी शेंगा आहे की नाही?
हो, तुरी चवळी अं, कपाशी छान आहे.
हे बघा ना, ही बी चवळी शेंगाची. हे बघा आमची चवळी शेंग.
हा, लय भारी, लय भारी आमची नातू.
हे बघा चवळी शेंग. वा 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 वा.
हा, आता माझी रिद्धी, रिद्धी तोड बाई शेंगा तोड.
आतून पंतू. हा. पळा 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 तिकडे पळा, चला मिरची वावरात चला.
आता आम्ही शेंगा तोडून मग भाजी करणार आहे आता, चवळीच्या शेंगा, मिरच्या तोडणार आहे आम्ही आता.
हं. कापूस कधी येतो मग तुमचा याचाला?
दिवाळीच्या टायमाला.
मिरच्या संपल्या का आता?
नाही, आहे थोडे थोडे.
अरे मोठी झाली कपाशी, किती मोठी बा.
हम्म. खूप छान आहे.